हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित sarita चॅनलमध्ये. आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस. तर आम्ही आलेलो आहे बड्डे सेलिब्रेशनसाठी. तर बड्डे कोणाचा आहे ते दाखवते पुढे. बड्डे बॉयही बघा तुम्ही, हे बघा, हे बड्डे बॉय आणि त्याची पूर्ण फॅमिली, त्याची मम्मी पप्पा, त्याची बहीण सिया, त्यांची छान अशी एंट्री झालेली आहे आता बड्डेच्या हॉलवर. आणि असं छानसं बड्डे सेलिब्रेशन होणार आहे. इकडे बघा, छान सजावट केलेली आणि भरपूर असे पाहुणे मंडळी जमा झालेले, कॉलनीतले मेंबर. धनुष म्हणजे आपल्या कॉलनीतला एकदम नटखट बालक. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, तर एकदम मौज मस्ती त्याची कंटिन्यू कॉलनीमध्ये चालू असते. तर आम्ही आता बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेलो आहे. त्याची मम्मी त्याला ओवाळते, जवळ शेजारी त्याची आजी बसलेली. छान असं सेलिब्रेशन चाललेलं आहे आणि आपण इकडे खाली बसलेलो आहे. ही त्याची आत्या आणि मामा, तिकडनं त्याचे मम्मी पप्पा उभे. आणि हे बघा, बड्डे बॉयचं आकर्षण बघा केककडे आहे. केक किती सुंदर आहे. तो अगोदरच त्याला केकला टच करून चाललाय त्याचा उद्योग करायचं काम. आणि ही त्याची सर्व फ्रेंड सर्कल बघा, किती मित्र आहे त्याला. आणि आता इथे स्टेजवर असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. फॉग आणि फायरवर्कचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे स्टेजवर. धनुषला आपण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. सर्वच नातेवाईक आणि कॉलनीतले सर्व मेंबर सर्वच जमा झालेले. आणि मुलांनी हे बघा बड्डेचा किती छान आनंद घेतला. त्यानंतर सर्वांचे फोटो काढून झाले आणि मग नंतर जेवणाची व्यवस्था होती, तर छान जेवणही झालं सर्वांचं. हे बघा, भरपूर असे पाहुणे मंडळी आणि कॉलनीतले मेंबर, त्यांचे फ्रेंड सर्कल सर्वच आलेले आहे. आणि आता बड्डे सेलिब्रेशन झालं, कट केक कट झाला आणि हे बालक सर्वे लहान चिल्ले पिल्ले आता स्टेजवरनं खाली येत आहे. आणि इकडे काही मुलांची छान मस्ती चाललेली. आणि हे धनुषचे आजी बाबा आता तेही त्याला केक भरवत आहे आणि फोटो वगैरे काढताय. असं छान छान सेलिब्रेशन चालू आहे. आणि आपणही स्टेजवर गेलो आणि धनुष तर यांचा खूपच फेवरेट आहे, तर त्याच्यासोबत आपण मस्त फोटो काढले. आणि आता आम्ही आलो आहे इकडे जेवणाच्या हॉलवर आणि इकडे आता जेवणाला बसलेलं आहे. जेवणामध्ये होतं दाल बाटी आणि व्हेज पुलाव होता, गट्ट्याची भाजी, जिलेबी, सॅलड होतं आणि केक. जो मोठा केक होता स्टेजवर तो सर्वांना असा नंतर प्लेटमध्ये सर्व केलेला होता. आणि हे त्याचे मम्मी पप्पा आहे. आमच्या तिकडे जेवण चालू होते, पण इकडे सेलिब्रेशन चालू होतं. बरेचसे पाहुणे मंडळी येत होते आणि त्यांचे फोटो वगैरे चालू होते. आणि आपलं आता जेवण वगैरे झालं आणि आपण आता घराकडे चाललोय. धनुषचा हा पाचवा बड्डे. हा बड्डे बघितल्यावर मला पूर्वा दिदीच्या पाचव्या बड्डेचीच आठवण आली. आपल्या पूर्वा दिदीचा हा बड्डे असाच छान सेलिब्रेट केलेला होता, पाचवा मोठा एकदम. तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.